नमस्कार. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या. विठू माऊली तू माऊली जगाची, अशी आपण विठ्ठलाला माऊलीची म्हणजे आईची उपमा देतो. आणि ही उपमा का देतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. माऊली ही सग सर्वश्रेष्ठ मानलेली आहे, तिच्याशिवाय आपला जन्म होत नाही. आणि तसं पाहिलं तर माऊलीबरोबर वडील पण माऊलीचीच कधी कधी भूमिका बजावत असतात. पण आपण एवढं काव्य ऐकतो, बऱ्याच ठिकाणी आईलाच जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि वडिलांना थोडंसं दुय्यम स्थान दिलं जातं. तसं पाहिलं तर आई ही मायेची प्रेमळ अशी आपण गोधडी म्हणूया आणि वडील म्हणजे एक टोचणारी बोचणारी घोंगडी असते. पण ज्यावेळेला थंडी येते त्यावेळेला घोंगडी ही ऊब देते, गोधडीपेक्षा ऊब देते. याचा अर्थ वडिलांना काही काही कर्तव्य असतात, त्या कर्तव्य पार पाडताना कधी रागवावं लागतं, कधी थोडंसं वेडंवाकडं बोलावं लागतं आणि अशा गोष्टी घडत राहतात. पण कर्तव्य करताना ते सगळं त्यांना नाईलाजानं करावं लागतं. आई मात्र सगळे अपराध मुलांचे पोटात घालत असते आणि सगळ्यावरती आई सगळ्यांचा राग मनात धरून राहते, पण मुलांचा राग मात्र आई कधीच धरून ठेवत नाही आणि प्रत्येक गोष्टीला आईकडं क्षमा असते. तशीच तसाच आपला हा विठ्ठल आहे, पांडुरंग आहे. याला कितीही रागवा, काहीही करा, पण तू कशीही भक्ती करा, अगदी भोळी बाबडी जरी आपण विठ्ठलाची भक्ती केली तरी तो माऊलीसारखा, आईसारखा धावून येतो आणि आपल्या पाठीमागं उभा राहत असतो. म्हणून विठ्ठलाला आईची उपमा दिली आहे. काही ठिकाणी आपण एक अभंग किंवा एक काव्य ऐकतो, आई माझी मायेचा सागर, दिला तीन जीवना आधार. म्हणजे आईनं आपल्याला जन्म देऊन आधार दिलेला आहे. तिचं बोट धरूनच आपण लहानाचं मोठं होतो. पण ज्यावेळेला आपण ह्या दुनियेत येतो ज्या त्यावेळेला मग आपल्याला अशी एक अद्भुत शक्ती तिची गरज भासते आणि मग आपण आई म्हणूनच एक प्रति आई म्हणून विठ्ठलाचा धावा करतो. आणि आपण अनेक उदाहरणं बघितलेली आहेत. अनेक ठिकाणी हा पांडुरंग, हा भोळा पांडुरंग प्रत्येकाच्या संकटामध्ये धावून आलेला आहे आणि प्रत्येकाच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे. म्हणून या जन्म दिलेल्या आईसाठी पण प्रणाम आणि विठ्ठलासाठी सुद्धा माझा साष्टांग दंडवत. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, राम कृष्ण हरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा. लाईक करायला पैसे पडत नाहीत भावानो, लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. Thank you, have a good day.